विनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ओम गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ओम
गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक
नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ओम गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ॐ गणपतये
नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ओम गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
गजानन महाराज की जय. नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण एकादशी निमित्त, कामदा एकादशी निमित्त आज सर्व या वच्छलाबाई नरड यांच्या घरी आपण सर्व एकत्रित झालेलो आहोत, जमलेलो आहोत. आजचा सत्संग आपण हा एकादशी निमित्त आणि संत चरित्रावर थोडा प्रकाश टाकत असतो. सुरुवातीला जे काही आहे, नको धाक तलवारीचा, चुकीस तव तळमळे आत्मा, साक्ष देतो अंकुश देवाचा अंतरा माझी. या वंदनीय राष्ट्रसंतांच्या या ओवीनुसार ओवीनं सुरुवात करूया.
नको साक्ष तलवारीचा, नाही का, नको धाक तलवारीचा. तलवारीचा धाक असला म्हणजेच माणसानं कबूल करावं असा अर्थ होत नाही त्याचा. चुकीस्तव तळमळे आत्मा, ज्याच्याकडून चूक झाली असेल त्याचा आत्मा निश्चित तळमळला पाहिजे. संतांचे शब्द आहेत. साक्ष देतो, तुम्हाला माहित नाही का, साक्ष देतो अंकुश देवाचा. हा जो अंकुश देवाचा आत्मा आहे, देवानं दिलेला आपल्याला हा, नाही का, हा अंकुश देवाचा साक्ष देतो आपल्याला, आपल्याला ग्वाही देतो का मी हे कार्य केलं, पण आपण मानायला अंतरा माझी, म्हणजे अंतःकरणामध्ये आपल्याला माहीत होतं एखादी गोष्ट आपण केलेली असतं, परंतु आपण त्यावर पडदा टाकतो, आपण त्याला नकारतो, म्हणजेच आपली आपण फसवणूक करतो, नाही का. म्हणून नको धाक म्हणजे तुम्ही कार्य केलं एखादं वाईट किंवा काही चुकीचं कार्य केलं म्हणजे तुम्हाला तलवार दाखवली म्हणजेच तुम्ही बोलणार धाकानं. नको धाक तलवारीचा, चुकीस तव तळमळे आत्मा. चुकी जर झाली असेल तर आत्मा तळपळला पाहिजे माणसाचा, नाही माझ्याच्यानं खरोखर चुकी झाली. पण आपण असं कधी करत नाही, त्याच्यामुळं आपण स्वतःलाची स्वतः आपण फसवणूक करतो आणि त्याचे प्रायश्चित्त आपल्याला भोगावं लागतात निश्चितच, नाही का. हे अंतिम सत्य आहे. जोपर्यंत स्वतः केलेली चूक काय असतं, संसारामध्ये केलेली चूक हे दुरुस्त होऊ शकतो, लक्षात असू द्या. संसारामध्ये केलेली चूक ही दुरुस्त होऊ शकतो, परंतु परमार्थामध्ये एकदा केलेली चूक वारंवार करू नये. एकदा केलेली चूक, एकदा जर चुकी झाली असेल तर याच्यामध्ये कशामध्ये, परमार्थामध्ये एकदा जर चुकी झाली असेल तर दुबारा करू नये, शास्त्र सांगतं. संसारामधली किती चुका केल्या तरी तुम्ही सुधारू शकता, नाही का, पण परमार्थात केलेली चूक एकदा पुन्हा पुन्हा करू नये. ते जर पुन्हा पुन्हा जर चुकी केली तर गेलं सर्व धुवाला. म्हणून परमार्थात याला मान्य नाही आहे, भगवंताला मान्य नाही आहे. एकदा एकदा एक एक वेळा आहे, एकदा तुम्हाला माफ आहे. पुन्हा पुन्हा तुम्ही तेच जर चुकी करत असाल आणि तेच जर करत असाल तर शास्त्र संगत नाही, भगवंत तुम्हाला कदापि माफ करणार नाही. म्हणून जे तुम्ही पहिल्यांदा साक्ष मनातून अंतःकरणातून कोणती गोष्ट करत असताना साक्ष ठेवा, साक्ष मनाला असू द्यावं.
मन हे साक्षी असू द्यावं. संतांनी सांगितल्या पद्धतीनं साक्ष देतो अंकुश, नाही का, देवाचा अंतरा माझी, म्हणजे अंतकरण सांगते ना तुम्हाला, अंतकरण सांगते ना का मी ही चुकी केली बा, पण आपण पडदा टाकतो त्यावर, स्वतःला आपण फसवतो. म्हणून कारण ह्या गोष्टी अशा आहेत, करत असताना खूप मोठ्या गोष्टीचा, खूप मोठ्या याचा विचार करावा लागत असतो आणि विचार केल्यानंतर मग ते आचरणामध्ये आणावं लागतं. विचार केल्यानंतर आचरणामध्ये विचार पहिले करा. कोणती गोष्ट गलती केल्यानंतर विचार करण्यापेक्षा पहिल्यांदा काय करा, विचार पहिल्यांदा करा. एखादी गोष्ट करण्यापेक्षा झाल्यानंतर विचार करण्यापेक्षा ती गोष्ट होण्याच्या अगोदर विचार करा, म्हणजे काय होईल, ती चुकी झालेली किंवा जे गलत होणारी गोष्ट आहे ते होणार नाही, नाही का. हा जीव माणसाचा कसा आहे, हा आलेला आहे इथं धडपड धडपड करत, नाही का. कारण आपण नेहमी सांगत असतो, नाही का, मानव हा आलेला आहे, कुठून आलेला आहे, पशु योनीतून आलेला आहे. नेहमी सांगत असतो ना आपण, मानव हा पशु योनीतून आलेला आहे, नाही का. मानव पशु योनीतून आला, नरा कशासाठी, कशासाठी आला, खाण्यापिण्यातून मजा करण्यासाठी आला का नाही. मानव हा पशु योनीतून आला, कशासाठी आला, नराचे नारायण होणे त्याला. कशासाठी, नराचा नारायण व्हायचा आहे. आपण नर आहोत. पहिले आपली स्थिती कशी होती, पशुची योनी होती, पशुची योनी होती. त्या पशुच्या योनीमध्ये माणसाला काय हाल अपेष्टा भोगावं लागले माहित आहे तुम्हाला. आपले जे पूर्वज होऊन गेले, आपले जे पूर्वज होऊन गेले ते पूर्वज एवढे दारिद्र्यामध्ये होते, एवढे दारिद्र्यामध्ये होते का याची सुद्धा व्यवस्था नव्हती. विचार करा. म्हणून आपण आलेला पशु योनीतून, मानव हा पशु योनीतून आला, कशासाठी आला, नराचे नारायण होणे त्याला. म्हणजे आपल्याला काय व्हायचे आहे, तुकाराम महाराजांनी प्रमाण दिलं यावर. कोणतं प्रमाण आहे, देव पावयासी गेलो, देव होऊन या ठेलो. म्हणजे आपण आलो नर, आणि काय व्हायचं आपल्याला, नारायण व्हायचं आपल्याला. म्हणजे मानव तुकडोजी बाबांनी सुद्धा हेच सांगितलं का, मानव हा पशु योनीतून आला, कशासाठी आला, नराचे नारायण होणे त्याला. मग नराचा नारायण होईन केव्हा, केव्हा होईल? काही खांडो खुंडन, काही खाल्ल्यान पिल्ल्यानं होईल का? किंवा काही कोणती चोऱ्या केल्या हे केल्या त्यानं होईल का? नराचा नारायण नाही होणार त्यानं, नाही का? मग कशानं? संस संस्कार देऊनी सावरीला क्रमाक्रमाने. कारण माणूस हा पशी योनीतून आला, कशासाठी आला? नराचे नारायण होणे त्याला. आणि मग संस्कार देऊनी सावरीला क्रमाक्रमाने. संस्कार जोपर्यंत असणार नाहीत तुम्हाला आम्हाला तोपर्यंत नारायण होणार नाही. संस्कार जोपर्यंत तुम्हाला तुमच्यामध्ये नाही का तोपर्यंत तो नारायण होणार नाही. मग संस्कार खूप महत्वाचे आहेत. मी सांगत असतो नेहमी का संस्कारावर सर्व डिपेंड आहे तुमचं. तुमचं जे आपलं जे सर्व भवितव्य आहे ते कशावर आहे? संस्कारावर डिपेंड आहे. आणि संस्कार केव्हा येतात माणसावर? आणि कोण घडवतं संस्कार? हा, कोण घडवतं संस्कार? संस्कार कोण? पूर्वजन्माचे संस्कार सोडा, पूर्वजन्माचे संस्कार असतील ते असतील, कारण पूर्वजन्माचे संस्कार माझ्यावर होते म्हणून मी आज तुमच्या समोर सांगण्याचा अधिकारी झालो. हे माझे पूर्वीचे संस्कार आहेत, हे माझे पूर्वीचे संस्कार आहेत, हे पूर्व प्रारब्ध आहे माझं का मी तुमच्या समोर व्यासपीठावर आरूढ आहो, हे माझं पूर्वसंचित आहे. पण हे सं इथं आल्यानंतर जे संस्कार होतात ते संस्कार कोण देतं? आई देतं, बरोबर आहे. कोण देतं? आई देतं. कारण संस्कार या ब्रह्मचर्याचे साधन, बघा संतांनी पुरावे दिले, या ब्रह्मचर्याचे साधन चाले गर्भधारणेपासून. बघा या ब्रह्मचर्याचे साधन चाले गर्भधारणेपासून, पोटातच असता जीव पडून जतन करावा संस्कार. हे कुठून चालतात संस्कार? तेव्हाचे ते संस्कार सोडा, हे संस्कार या ब्रह्मचर्याचे संस् साधन, जे ब्रह्मचर्य साधन चाले गर्भधारणेपासून, माणसा बाईची जी गर्भधारणा होते तेव्हापासून नाही का, चाले गर्भधारणेपासून पोटातच जीव पोटातच असतात जतन करावा संस्कार आहे, तेव्हापासून संस्कारांना त्याला काय करावं लागते? आजकाल दुनिया काऊन भटकलेली आहे, इकडे तिकडे बघित का का झालं असं, कारण काय?
का बाई जर गरोदर जर असली ना, भलतं सलतं बघत राहते, काही जे नाही ते खात राहते, जे नाही ते करत राहते, जे नाही ते पाहत असते, जे नाही ते ऐकत असते कानानं. ह्या जेव्हा घटना करत असाल तुम्ही, तुम्ही केलेलं प्रत्येक कार्य याचं अनुकरण कोण करतं? इथं आल्यावर तर सोडा, पण तुम्ही जे जे कराल ते ते गर्भामधला शिशु जो असेल बाळ तो तेच करतं. तुम्ही झोपी जाल ते झोपी जाईल, तुम्ही जेवण कराल त्याला अन्न जाईल, तुम्ही श्वास घ्याल त्याच्या पोटात त्या नाडीच्या याच्याद्वारे ना नाळ म्हणतो त्याला, नाडीच्या द्वारे त्याला श्वास जातो अंदर, अन्न त्याला नाडीच्या द्वारे जातं. हे तुम्ही जे जे कराल ते सर्व त्याला, तुम्ही जशी क्रिया कराल ती तशी क्रिया करतं. का का संस्कार दुष्परिणामकारी न पडावेत आतील गर्भावरी, म्हणून माता पित्याची सदाचारी राहावे सद्भावे. माता पित्याची सदाचारी खूप महत्वाची आहे यामध्ये. हा, संस्कार दुष्परिणामकारी, दुष्परिणाम जर संस्कार तुम्ही जर मुलांना जर समजा तुम्ही जर केले किंवा तुम्ही दुष्परिणाम मानत वागून राहिले, म्हणून दुष्प संस्कार दुष्परिणामकारी न पडावे तर आतील गर्भावरी, आतील गर्भावर पडू द्यायचं नाही, नाही का? म्हणून माता पित्याची सदाचारी राहावी सद्भावी. म्हणून माता पित्याची जी सदाचारी आहे ते नेहमीच करिता राहावी पाहिजे. का येणारं जे शिशु आहे, मी नेहमी सांगत असतो का ते येणारं जे बाळ आहे ते काहीतरी विशेष बनल इथं संस्कार झाल्यानंतर. न ऐकावे न करावे अश्लील भाषण, न देखावे दृश्यहीन, हा न पाहावे न करावे अश्लील भाषण, न देखावे दृश्यहीन, न खावे दुर्गुणी अन्न न सेवावे. दुर्गुणी अन्न कधी सेवन करायचं नाही तुम्ही, दृश्यहीन कधी, कारण जशी सृष्टी जशी दृष्टी तशी, बरोबर आलं ना तुमच्या पॉइंटला पॉइंट. का जशी दृष्टी राहील माणसाची तशी काय होईल, तुम्ही जशी जशा यानं विचारानं बघाल तो तो विचार तुमच्या मनामध्ये, तुम्ही समोरच्या स्त्रीसोबत ज्या विचारानं बघाल, ज्या दृष्टीनं बघाल तसंच तुमच्या अंतःकरणात उतरते, बरोबर. तर म्हणून दृ- सर्वांच्या प्रती जी दृष्टी आहे समदृष्टी, नाही का, हे समदृष्टी सर्वांच्या विषयी असली पाहिजे. हे पहिले आपल्याला करावं लागते. हा मोकळा हा मार्ग आहे इथून जाण्याचा भगवंताकडे. हा काय आहे मार्ग आहे. मी हे एवढं मोठं का सांगत आहो तुम्हाला?
शिशुचं सोडा, जोपर्यंत तुमच्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दलची आपुलकी आणि सात्विकता जर राहणार नाही तोपर्यंत भगवंताचा मार्ग तुम्हाला दिसणारच नाही.
हॅलो, या ना लक्ष नगरी जवळ या सरळ लॉनच्या समोर.
म्हणून त्यासाठी तुम्हाला पहिले तयार करावं लागतं,
हा, मोकळीवर जातो ना आपण त्या गोट्यावर, त्या गोट्यावर कारच उभी आहे महाराजाची.
तुम्हाला स्वतःला तयार करावं लागतं. जोपर्यंत तुम्ही स्वतः तयार होणार नाही तोपर्यंत तुम्हाला वाट दिसणार नाही,
बेलाचं झाड आहे बघा मोठं ते. ये तू केव्हाच सुरू झालं.
बरोबर? म्हणून पहिल्यांदा आपल्याला एकच करणे आहे का स्वतः सु-, सुरुवातीला आपल्याला स्वतःला तयार करा. तुम्ही दुसऱ्याकडे नका बघू दुसरा काय करतंय ते, स्वतः तयार व्हा. आपण त्या तयारीनं झालो आहे का ना, आपण आता सुपळ, आता चोखट वाट वय वाट, हा चो धोपट मार्ग सोडू नको, नाही का? आता चोकट वाट वहिवाट नसावी धोपट मार्ग सोडू नको. मग तो मार्ग एकदा त्या मार्गाने लागल्यानंतर तो मार्ग कधीही सोडू नये, एकदा त्या मार्गाने. पण मार्ग पहिल्यांदा आपल्याला काढावा लागेल, नाही का? मग त्या मार्गाने जात असताना आता हे मार्ग म्हणजे पहिल्यांदा आपला हाच आहे का पहिले आपलं मन स्वतःचं ताब्यामध्ये ठेवायचं. दुसऱ्याची कोणाचीही अपकीर्ती आपल्या या मुखानं नाही झाली पाहिजे, हे पहिल्यांदा सांगत असतात. या मुखानं कोणाला ब्र शब्दानं दुखवायचं नाही, ते तुमची एक हत्या आहे.
सरळ या ना लॉनच्या समोरून या, आतमध्ये घर आहे. कारच आहे उभी महाराजाची.
कोणाचं अंतःकरण दुखलं ते हत्येचं पातक लागलं तुमच्यावर. तुम्ही साधारण आणि सोप्या भाष सोप्या याच्यावर नका जाऊ.
हो, वसंत लॉनच्या समोरून या सरळ.
अ, समोरच्या व्यक्तीचं अंतःकरण जर दुखलं तर एक ब्रह्म हत्या झाल्याचं तुम्हाला पातक लागतं.
तिथं सरळचं घर मी सांगते विचारा. ते जिम वगैरे त्याच्यासमोर.
जे जे तुम्ही दुसऱ्याच्या विषयी सोचाल वाईट, त्याचं वाईट सोडा, पण तुमचं वाईट झाल्याशिवाय मात्र राहत नाही. म्हणून सर्वांच्या प्रती समभाव हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्वांच्या प्रती समभाव असला पाहिजे. आणि जेव्हा समभाव झाला मग दूर नाही देव त्याला, त्याला देव दूर आहेच नाही. असे काय उदाहरणं, किती उदाहरणं आहेत द्यायचे झालं. कारण माणसाचं जे प्रारब्ध आहे, प्रारब्धानुसार माणसाला फळ मिळतं हे तेवढं निश्चितच आहे, नाही का? जेवढं ज्या प्रारब्धानं, ज्या ज्या कर्मानं आपण आपलं प्रारब्ध बनवतो, हे इथं जे बनतं आपलं, हे कर्मानुसार तुमचं प्रारब्ध आहे. आपण म्हणत बसतो, मग नुसतं आपण भुकत बसतो, अरे देवा हे एवढं मोठं दुःख माझ्याच वाट्याला आणलं का? कोणाला वाईट वाटत असेल का देवा हे माझ्यावरच पाळी आणली का? नाही, कधीही देवाला तुम्ही असं जर म्हटलं तर पाप झालं तुम्हाला.
पाश म्हणजे तुम्ही जे म्हणत आहे हे देवाला तुम्ही दोषारोपण करणारा करून राहिले तुम्ही, पण तो स्वतः दोषी नाही आहे. दोषी तुमचा दोष असून तुम्ही देवावर दोष टाकता, हे तुमची खूप मोठी गलती आहे. आता एखाद्याला धन नसल, एका एखाद्याकडे धन नाही आहे नाही का, तो खूप दुःखी आहे. एखाद्याला समजा <clears throat> मुलंच मुलं आहेत, मुलगी नाही आहे तोही दुःखी आहे. ज्याला मुलं नाही आहेत तोही दुःखी आहे, आणि ज्याला मुलं आहेत तोही दुःखी आहे. मग मग म्हणतो आपण, देवा हे चार चार दिले आणि एकही कामाचा नाही आणि फुकट दिले हे. दोष कोणावर देऊन राहिलो आपण? देवावर देऊन राहिलो. <clears throat> कोणाला पुत्र संतान नाही, दुःख मानून घ्यायचंच नाही. लक्षात असू द्या, हा खूप मोठा मुद्दा आहे. आणि त्याच्यावर तुम्ही दोषारोपण करा करायचंच नाही. तो जे करते ते बरोबर, देव बरोबर करते. कारण तुमची जे कर्म आहेत त्या कर्मानुसार तुम्हाला फल भोगत आहे तुम्ही, त्यामध्ये देव काय करणार आहे तुम्हाला? एक असं झालं, नाथ महाराज एकदा पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्यानंतर विठ्ठलाला म्हणतात, भगवंता असं उन्हाची तडाखा, उन्हाळ्याचे दिवस, आणि असं ऊन तपायला लागलं, असं ऊन तपायला लागलं. परंतु त्या एक पहिली शिडी होती तिथं त्या ठिकाणी, तर हे असे जात होते दर्शनासाठी, आणि ते काल खाली जे वाळू होती त्या वाळूमध्ये एवढ्या मोठ्या उन्हामध्ये, उन्हाळ्यामध्ये असे भिकारी बसलेले होते. कोणाला हात नव्हता, हात तुटलेले, कोणाचे पाय तुटलेले, कोणा कोणी आंधळा, कोणी कानडा, अशा प्रकारचे जे लोक होते, लुळे पांगळे, ते तिथं ना आक्रोश करत होते आणि भिक्षा मागत होते. अशा पद्धतीनं नाथ महाराजांना राग आला देवाचा. देवाला म्हणतात, देवा
कुठं आहे?
तू किती
येणार आहे ते जीभ नाही का खराब झाली?
अन्यायकारी आहेस, तू किती अन्याय करतोस तू,
उभे कुठं आहे?
आ किती अन्याय करतोस तू. अरे ज्याच्याकडे इस्टेट आहे त्याला खाता खावायला जात नाही, कशा संग काय खावं हे समजत नाही. अरे यांच्याकडे आता बाकीच्यांना तू तर एवढं सुदृढ शरीर दिलं, परंतु हे बघ, अरे हे भिक्षेसाठी, हे खाण्यासाठी तुझ्या द्वाराजवळ आले, आणि एवढे मोठे द्वाराजवळ आल्यानंतर जेवण करण्यासाठी अन्न अन्न करता करता त्याला अन्न मिळत नाही, आणि खालून आहे एवढं मोठं तापत असलेलं ते रेती, वरतून उन्हाचा तडाखा, आणि एवढं असूनही तू किती ना कदर आहेस, किती काय कदर आहे तुला, एवढं काही कदर नाही. अशा पद्धतीनं तू असं करतोस.
ज्यावेळेस विठ्ठलाला विठ्ठलाला नाथांनी म्हटल्यानंतर नाथ महाराज म्हणतात, नाथ महाराज म्हणतात त्यांना, देवाला, देवा हे पहा ना, तुझेच वंशज आहेत, तुझे अंश आहे हा एवढा मोठा दुःखामध्ये. त्यावेळेस विठ्ठल काय म्हणतात नाथांना, नाथ बाबा तुला असं वाटत असेल ना का मी अन्याय करतो म्हणून, अरे हे जे दिसतात ना हे सर्व माझे अंशच आहे, माझे अंशच आहे सर्व, मी कधी कोणावर अन्याय करत नाही. पाषाणाच्या मध्ये बसला दुर्धर, हा अन कोण घालील चारा तया, म्हणजे पाषाणाच्या अंदर दुर्धर म्हणजे बेडूक जरी बसला ना त्याचं सुद्धा मी उदरभरण करतो. पाषाणाच्या अंदर असते बघा, दगडाच्या आतमध्ये असते बेडूक, तरी त्याला जेवण तिथं मिळतं. तर मग मी सर्वांची चिंता करणारा, यांची पण चिंता मी करणारा, परंतु दादा तू माझ्यावर दोषारोपण केलास, तू माझ्यावर दोषारोपण केला का? तू म्हणतस ना काही हे लुळे पांगळे एवढ्या मोठ्या तळपत्या उन्हामध्ये एवढे, आणि मी माझं काय चुकलं? चुकलं त्यांचं होतं, चुकलं त्यांचं का? का त्यांनी जे ते मागच्या जन्मामध्ये त्यांना जे केलेलं पाप आहे ते भरून द्यावंच लागते. ते कोणी आहे त्यामध्ये कोणी चुकत नाही, देव असो, दानव असो, मानव असो, कोणीही असो, ब्रह्मादिक जे काही असेल त्या देवालाही नाही चुकलं ते. प्रारब्ध कोणाला चुकत नाही, या भ्रांतीमध्ये राहू नका. मला कोणा आम्हाला आम्ही चुकवून टाकू बा म्हणून चुकत नाही, देवाच्या बापाले नाही चुकलं ते. चुकलं का? देवाच्या बापाने नाही चुकलं. उदाहरण जर द्यायचं तर तुकाराम महाराजांनी सांगितलं, ज्याचे कर्म घेती झोले तेथे कोणाची ना चाले. हा, चौघे पुत्र राया दशरथा आणि अंतकाळी होता का एक तरी पाणी टाकायला? मग काय चुकलं होतं दशरथाचं? चुकलं नव्हतं का? चुकलं होतं ना? श्रावण बाळाला काही हे नसताना चुकलं होतं ना, त्याच्यामुळं प्रायश्चित्त भोगावं लागलं ना.
असताना बाण मारला होता.
देवाच्या बापाने चुकलं का? पण एवढंच नाही, समोर सांगतात महाराज का कृष्णा सारिके वैभव बंदे शाळेत वासुदेव. काय चुकलं होतं वासुदेवाचं? चुकलं होतं ना. पूर्व जन्माचं पाप आहे, पूर्व जन्माचं पाप आहे हे, हे भोगून द्यावं लागतं, हे भोगून द्यावं लागतं. का? का हे जे आहे.